तर नमस्कार सर्वांना. अरे तर काजलची चालली संध्याकाळची स्वयंपाक तयारी.
हा भोपळा, दुधी भोपळा.
काय बनवते रे? हम्म. भोपळा पूर्ण काढ ना की. दुधी भोपळा करायचा, पण घरात शेंगदाणेच नाही,
हम्म, आता आणला, पाऊस चालू.
बघितलंच नाही मी आत्ता की निघालो बाहेर, लगेच पाऊस चालू झाला. आम्ही गाडीवर गेलो तर, पण आता थांबलाय पाऊस. बघ आता थांबलाय बघ, काहीच नाही बाहेर,
डोकं भिजलं माझं थोडंसं.
काहीच नाही आता. हो
मला भूक लागली, म्हणलं काहीतरी बनवा.
काहीच दिसेना बाहेर आता, नॉर्मली पाऊस आहे, थेंब थेंब असणार आहे.
मिरची दूर झालं परत घरामध्ये.
हम्म?
आज खिडकी उघडली.
संध्याकाळ संध्याकाळचा स्वयंपाक लवकर लागले काजलला, पाच वाजताच लागलेत.
परत कंटाळा येतो लय.
हम्म.
म्हटलं आवरून घ्यावं, चपात्या झाल्या, शेंगदाणे भाजले, म्हटलं भाजी टाकावं पटकन. ही भोपळा चिरून ठेवलेलं बघ.
मग कसे आहात सर्वजण? व्हिडिओ बघताय आमचे तुम्ही, कमेंट करताय छान छान, आम्हाला मस्त वाटतंय, बरं वाटतंय जरा, है ना काजल?
हम्म असं वाटतं आमच्याशी कोणतरी बोलतंय कंटिन्यू.
हम्म. आता वेळ टाईम आहे तर व्हिडिओ आमचा कंटिन्यू आम्ही चालू ठेवतोय.
हम्म मी गॅस बंद केला तरी म्हणते असं का व्हायला लागलंय, दूर झालं ना, ते तापतंय लय.
बरं पलीकडे ठेव ना, ते जरा कमी चालतो तिकडं, हा जास्त आहे ना. ती कढई तुझी,
बारीक केलं का लगे विझून पण जातं ते, त्याला दम होत नाही.
ती कढई एकदा तापली की परत थंड होत नाही लवकर, ती एवढी जाड कढई आहे ती,
मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये.
लोखंडी कढई आहे ती. हम्म?
हा
आज काजल बनवते स्वयंपाक.
हम्म बनवते की. शेंगदाणे बरणीत भरायचे.
हम्म.
शेंगदाणे जास्त घेतले तुम्ही, आता ते बरणीत नाही बसणार, बारकी बरणी आहे. मिरची ठसका उठत
आता होणारच.
त्याच्याजवळ थांबलेत बरोबर तुम्ही बी.
हम्म?
बस झाली एवढीच बस. हम्म.
हम्म? अख्खा दिवस काजलचा काम आवरण्यात जातो कधी कधी, माझा पण.
नाही, मला नाही जास्त.
हम्म?
आता आता मी काम नाही करत जास्त, आराम करते. सगळं काम करतात, फक्त स्वयंपाक बियपाक आपलं चालतं थोडंफार. मग आराम आहे खरं, लय आराम केलाय सहा सात महिने. आळशी होईन नंतर मी लय.
सकाळपासून हे दुपारपर्यंत पूर्ण कामच जात आहे का? हळूहळू
हम्म.
टाइमपास करत करत आम्ही आता दोन्ही दोघंच असल्यामुळं कसं आहे, आम्ही टाइमपास करत करत आमचे कामं पण
तर मसाला वाटून घेते. शेंगदाणे गरम आहे हो. मीठ टाकू का लगेच का नंतर टाकू?
पण टाकते जरा नॉर्मल पण टाकते जरा होते.
पण नंतर टाकते, नंतर टाकते, लगेच नको. तिकडं फ्रीज ठेवलाय ना, मग तिकडं लावते मी, इथेच लावायला लागते.
तिथं हात पण जात नाही ना थोडा.
कुठं?
इथं फ्रीज लावलं तिथं.
हा ना, त्याला कोपऱ्यात झाले पाणी. चपात्या झाल्या, म्हटलं भात लावा थोडा आणि भाजीला फोडणी द्यावं.
हम्म. पाऊस बघ ना कसला आहे आता. आपण बाहेर गेलो तेव्हा
नेमकाच आला होता पाऊस.
काय बोललं झालं नॉर्मल डोकं.
माझं बी वल्ल झालं, पुसावं लागलं. डोकं दुखायला त्रास होतो मग.
हम्म. घर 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 आवाज.
आज तुम्ही बाहेर नेणार होते मला.
आवरलंच नाही, कामच नाही आवरलं बरोबर पटकन, काय नेलं असतं मग.
मी तुम्ही सगळं आवरलं, मी काय करू?
टाइमपास
आंघोळीला गेले तोपर्यंत यांनी बाहेर आवरून घेतलं. मग
टाइमपास मध्ये चाललं होतं आज सगळं काम.
हा, तुम्ही बसले होते तिथं, मी पीठ मळत होती तेव्हा.
कुठं?
इथं आंघोळीला गेले ना लवकर तुम्ही.
सकाळी ना आपण सकाळीच सोडला नाही का व्हिडिओ?
हा
चहा, हा चहा घेतल्यानंतर
हो
जेवण वगैरे झालं सकाळी आमचं. त्यानंतर मग काय हळूहळू टाइमपासमध्येच काम वगैरे उरकलं सगळं.
बस ना, अजून करू बारीक.
ठसका नॉर्मल कर, अजून नॉर्मल बारीक कर, जास्त जाड बरोबर नाही लागत.
बेसन होत.
नॉर्मल कर नॉर्मल बस
भोपळ्याची भाजी चांगली असते बोललं, मग खाऊ लागली खाल्लेली.
चांगली. हम्म.
मला मेथीची भाजी आवडते. मेथी महाग
काही काही जण म्हणतात आता पावसाळ्यामध्ये मेथीची भाजी भाजीपाला खाऊ नये.
हम्म असं थोडी आहे, खायचं बिनधास्त, साफ करून खायचं.
त्याच्यामध्ये आळी वगैरे असते म्हणे, चांगलं नसतात पावसाळ्यात खाणं. पण आता आम्ही काल परवाच आणली पन्नास रुपये जोडी.
पालेभाज्या तर खाव्या लागतील.
पहिलं पन्नास, दुसऱ्या दिवशी परत बनवलं.
दोन वेळा. पहिल्या दिवशी आणली, परत दुसऱ्या दिवशी पण खायची म्हणले आणली.
मेथीची भाजी मला आवडते जास्त, तर शेपू पण आवडते.
दोन जुडे. हम्म.
शेपू आता नाव काढलंय, संध्याकाळी बनवते.
हां,
बनवू का परत? नाही, हा.
काय बनवते?
नाव घेतले आता, शेपूच्या भाजीची आठवण झाली. गेली की आणते आता.
शापू.
हम्म. पालेभाज्या सगळ्याच महाग झाल्यात ना, पावसामुळे महाग झाल्यात.
हम्म? हो.
जिरा गरम झाला का?
गरम आहे.
झालं.
कढईच गरम असते ती, पटकन गरम होते लगेच, पण लवकर थंड होत नाही मग लवकर. गॅसच गॅस बंद करावा लागतो डायरेक्ट.
हा, गरम होतं पटकन, थंड होत नाही. तर या जेवायला, बनवते.
काय घेते?
घेते ना, हे परतून घेते मसाला, हळदी, मग मसाला टाकते वरतून. भोपळ्याची भाजी मला आवडत नव्हती, पण आता काय माहितीये का खाऊ वाटायला लागली.
तुला ना?
जे पहिलं खात नव्हते ते आता आवडायला लागले. पहिलं मसाले भात मला जास्त आवडायचा, आता खाऊ वाटत नाही, कधीतरी खाते मग. है ना हो?
हम्म.
नाही तर कंटिन्यू आमचा भात चालू असायचा, मसाले भात. थांबला ना सगळं, उगाच आपण भिजलो.
हम्म.
मग तुम्हाला म्हणलं होतं थांबा म्हणून जरा.
म्हणलं परत जास्त पाऊस येईल मग कशाला, थोडक्यात जाऊन येऊ म्हणलं लवकर आपण. आभाळ तर आलंय, परत मोकळं झालं.
जायचं मग बाहेर आवरून.
बघू, तुझा तो स्वयंपाक आवर, बघू काय जाऊ.
असं बी करमत नाहीये घरामध्ये, थोडंसं बाहेर जाऊन आलं की बरं वाटतं.
लवकर लागले आज स्वयंपाकाला, कारण ती म्हणली परत मग कंटाळा येतो.
कंटाळा म्हणजे
लवकर भूक लागली की मग तिला कंट्रोल होत नाही.
कंट्रोल म्हणजे मग जे येईन ते खाते मग, काही पण फ्रीजमध्ये काही असलं ना मग चालतंय.
हां. अं, एक टाईम म्हणली की शिळं वगैरे खायचं नाही, रात्रीचं चांगलं नसतं.
हा, एक ताई बोलल्या.
काळजी घेऊ, बघू आपण कसं.
कसं आहे का, फेकून पण देऊ वाटत नाही ना मग. चपाती वगैरे असले की मग सकाळी कसं खाऊन घेते.
हम्म, हम्म.
फेकण्यापेक्षा खाल्लेलं बरं म्हणते,
तरी रात्री उशिरा बनवलेला होता आम्ही ते, अं, दहा अकरा वाजले असणार म- मला बनवायला.
वाया जाणार. हम्म.
कारण काजलने अगोदर नाश्ता वगैरे जेवण वगैरे केलं होतं, संध्याकाळीच केलं होतं.
नाश्ता ते ज्यूस प्यायला पण गेलतो काल आम्ही.
संध्याकाळी, त्यामुळं तिला लवकर भूक लागत नाही. ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस थोडं थोडं जेवण करत असते ती, एकदाच जेवण जात नाही है ना.
एकदा जेवला का मला त्रास होतो, मळमळ होती.
एकदाच जेवण नाही करत, तिला जसं लागेल तसं ती जेवते.
थोडं थोडं खाते, मग बाकी चालू असते ज्यूस वगैरे वरचं खाणं.
डॉक्टरने डॉक्टरने सरळ सांगितलेलं आहे, तुला जसं लागेल तसं जेवण करत जावा, एकदाच नको खाऊ.
पहिले थ्री मंथ मी जेवणच बंद केलं होतं, जातच नव्हतं जेवण, सगळं कडू कडू लागायचं. है ना हो? हे लय वैतागून जायचे, खा अगं खा, काय पाहिजे विचारायचे, बनवून द्यायचे, पण जातच नसायचं.
हळद टाकले.
हा भाजीला फोडणी दिली, शिजन फ्राय केलं ना त्याला तर पटकन शिजते भोपळ्याची भाजी, लवकर पण होते.
तर तर चांगलं झालं.
चपात्या बनवून ठेवलाय, भात लावते थोडासा, भात जास्त नाही लावत परत जात नाही. शेंगदाणे सोडू का त्या बरणीत?
हात गळून जातो रे माझा व्हिडिओ बनवायला.
हा हो, मी सकाळी किती वेळा मी तुम्हाला म्हटलं माझा हात दुखायले, किती वेळचा मोबाईल पकडला होता मी.
हा
हे शेंगदाणे मोठे येतो, मागच्या वेळचे भारी होते,
ते गावरान होते, बा बारीक होती आपली भुईमुंग घरी फोडलेला शेंगा होता ना त्यातला, मस्त होते शेंगदाणे.
बारीक बारीक होते एकदम. हम्म, चव वेगळी लागायची त्याची.
तर बरेचसे कमेंट पण आल्यात आपल्या सकाळच्या पण व्हिडिओला आल्या, कालच्या रात्रीच्या आल्या.
हा, खूप छान छान कमेंट्स आहेत.
तर आपण सकाळी व्हिडिओमध्ये म्हणजे कमेंट वाचल्यात, पण काही राहिले तसेच, आपण नंतर बघू परत एक व्हिडिओ बनवू त्यावरती. काय कंटिन्यू आपण आता ते वाचणारच आहे सगळ्यांच्याच कमेंट. रिप्लाय तर देऊच आपण कमेंटला, तिथं पण रिप्लाय डायरेक्ट देता येईल आणि व्हिडिओमध्ये तर बोलून रिप्लाय दिलेला ते चांगला असतो, है की नाही.
हम्म, शिजते भाजी. भात लावते थोडासा बारक्या पातेल्यात. भात नसला का परत पोट बी भरत नाही. चहा पिणार का तुम्ही नंतर?
कर थोड्या वेळ कर, एवढं झालं की कर.
तांदूळ निसरून देते.
बाहेर जायचं होतं पण कामात काही समजलंच नाही आणि टाईम लागला.
टाइम निघून जाते पटकन. बस झाली ना थोडं, दोघंच खाणार परत करते.
मला बासमती कणी आवडतो पण भूक नाही.
मी भात खात नाही, काजलला जास्त भात आवडतो, ते आवर्जून खाते.
भात लागतो.
कोणतीही भाजी असू द्या, तिला भात पाहिजे आणि भात आवडतोच तिला.
सवय हो, पोट नाही भरत भाताशिवाय.
वरण असू द्या, डाळ असू द्या, कोणतीसुद्धा तिला भात पाहिजे.
कढी भात तर लय भारी लागत होता. परत बनवते उद्या परवा.
मी मला नाही आवडत जास्त, मी नॉर्मल कधीतरी खातो.
त्यांना चपाती लागते.
एखाद्या वेळेला जरा ऑप्शन नसेल ना, मग कंटाळा वगैरे आला असेल त्यावेळेस मग भात मग खाणार मग, है ना.
हम्म. मला तो बारीक ह्याचा तांदूळ नसतो बासमती कणी, तो खूप जास्त आवडतो, पण इथं भेटतच नाही.
हम्म.
पुण्यामध्ये डीमार्ट मधून आणायचो आम्ही, कंटिन्यू आणायचो. तर इथे वेगळेच तांदूळ आहेत, ते बासमती कणी गायबच झाला. आणि भेटला जरी तरी ते वेगळाच लागते.
हम्म. घर स्वच्छ आवरलेलं असेल तर चांगलं वाटतं घरामध्ये, जरा बरं वाटतं.
फ्रेश.
आणि पूर्ण राडा वगैरे असेल ना, है ना.
हम्म. आमचा नळ परत गळायला लागला, नीट केला होता, परत सुरू झालं ते.
हम्म. हा. हो ना.
हा, तिथं कपडा बांधून ठेवला होता मागच्या वेळेस.
नाहीतर पूर्ण राडा वगैरे असेल ना घरात कुठल्या कुठं, तर मग बेकार वाटतं घर. आणि जास्त फरशी वगैरे जरा व्हाईट असेल ना, मग तर लवकर घाण होतं.
लवकर घाण होते, त्याला पुसायलाच लागते.
हे मला आता कळायला लागलंय <laughs> काजलचं.
एक जण ताई हो कोणतरी विचारतात की तुमचं घर.
हा होय. ज्यावेळेस मी कामावर असायचो जास्त, तर काजलच घरी आवरायची ना, त्यावेळेस काय माहीत नव्हतं एवढं.
मी रोज पुसायची फरशी.
हम्म. पण आता मी काजलची मदत करतोय जरा जास्त, तर तेव्हा तेव्हा कळतंय की घरात किती कामं असतात म्हणून आणि किती काम करावं लागते घरामध्ये.
जास्त मदत करतात. मी आवरून ठेवायची स्वयंपाक वगैरे सगळा.
हम्म.
हे घरी आलं का मस्त आम्ही पाऊस पाऊस असायचा, मग भजी वगैरे बनवायचं. कामावरून आले का मजा यायची. मी लय वाट बघायची, चार चार वाजता यायचे घरी, सकाळी गेले सातला की चार वाजता यायचे. आलं की मग भजी वगैरे खायचं, मस्त टीव्हीला पिक्चर बघत बसायचं. काम करायचं तरी खुश खुश राहायचं, पण टाइमच भेटत नसायचा जास्त. रविवारी तर हे दिवसभर झोपूनच राहायचे, भांडायला लागायचं बाहेर घेऊन चाला.
हम्म. एकच दिवस असायचा कामावरनं सुट्टी, आराम करायचा दिवस, त्यात पण हिला बाहेर जायचं असायचं. नको, भांडणं व्हायची मग.
भांडणं चालू राहायचे आमचे, अजून पण होतात कधी कधी बाहेर घेऊन चला म्हणून.
हम्म.
इथं तिथं आता प्रवास करायचा नाही ना, मग इथल्या इथं फिरून आणतात मला, चक्कर मारून, पाणीपुरी खायला, ज्यूस खायला, इथल्या इथंच फिरून आणतात.
आता बरेच दिवस झाला मी आम्ही पण जास्त लांब नाही गेलो कुठं. मी पण घरा घरीच समजा.
हम्म.
नाहीतर आम्ही फिरतच असायचो लांब लांब गाडीवरती.
<laughs> मध्ये मध्ये लय सवय लागली होती आम्हाला. किती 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 महिने झाले तो फिरत होतो आपण?
ना
चार पाच महिने ना कंटिन्यू.
कंटिन्यू बाहेर.
हा, किती लांब लांब गेलतो, ते पण टू व्हीलर वरती. फोर व्हीलर असते मग विचारायचंच काम नव्हतं कुठे जातोय.
मग बघत राहा व्हिडिओ असेच, आमचे डेली रुटीन आम्ही शेअर करत राहू, आहे की नाही.
हम्म हम्म तुम्ही छान छान कमेंट्स करता, अजून व्हिडिओ बनवायला मग हे येते.
आता उद्या परवा काजलला हॉस्पिटलला जायचंच आहे, बघू सोनोग्राफी जर सांगितली तर करावं लागेल, डॉक्टरांनी सांगितलं ते करावं लागते, आहे की नाही.
हम्म सांगतातच. हा,
सरकारी हॉस्पिटलला आत्ता आम्ही जाऊन आलो, तिथं नावनोंदणी करायची होती.
तिथे फक्त नाव नोंदणीसाठी गेलतो, कारण बरेच जण म्हटले की नाही का नाव नोंदणी.
कारण लसीकरण डोस वगैरे ते आपल्याला तिथं भेटतात आणि बाकीच्या ज्या फॅसिलिटी असतात त्या मिळतात म्हणे.
मी फर्स्ट टाइम गेले माहिती का गव्हर्नमेंटला. शेवटचं कधी गेलते, ह्याला गेलते कोविडमध्ये लस घ्यायला जायचं होतं ना तेव्हा गेलते, तेव्हा पण लय रडलेले.
चांगले असतात सरकारी हॉस्पिटल, एकदम मस्त आहे.
पण कधी गेलेलं नाहीये. ते कुठलं ससून का कुठलं ते बघितलेलं ना तेव्हा लय घाबरले होते. तिथं हॉस्पिटल भेटायला गेलते पाहुणे ते तिथं, तेव्हा तेव्हापासून कधीच नाही.
सरकारी हॉस्पिटल एकदम मस्त असतात, पण आता जास्त जात नाही आपले लोक.
नको म्हटलं प्रायव्हेटमध्ये बघू, कशाला उगाच, हाय आपल्याकडं करू म्हटलं प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट. गव्हर्नमेंटला बेड पण अवेलेबल नसतात, मी बघितलं खाली झोपवतात.
नसतात कधी कधी डायरेक्ट खाली झो खाली झोपवतात काही काही ठिकाणी बरं.
भीती वाटते, नको बाबा.
प्रायव्हेटमध्ये बरं आहे मग आपलं.
थोडे पैसे जातात पण हाल नाही होत, टेन्शन येत नाही काही नाही, निवांत.
चला बघूया, बघत राहा व्हिडिओ, रुटीन आमचं शेअर करत राहू.
हम्म.
या जेवण करायला संध्याकाळ झाली आत्ता, लवकरच स्वयंपाक केला काजलनी, पाच साडेपाच वाजले असतील आता.
आता <laughs> हे मला बाहेर घेऊन जाणार आता थोड्या वेळाने. हम्म.
आणि हा व्हिडिओ मी थोडा वेळाने अपलोड करणार आहे ना, तुम्ही पण लवकर बघणार.
हम्म. आ- आता दिवसाचे दोन दोन व्हिडिओ यायला लागले.
एक सकाळी तर टाकलाच होता मी चहा नाश्त्याच्या वेळेस, त्यानंतर पण आम्ही आमचं घरातलं काम रुटीन वगैरे झालं आहे.
हा, आता ह्यांनी आंघोळ केली, मी स्वयंपाक करत होते तर हे म्हटले
खास काजलसाठी मी घरी आहे, कारण कोण नाही आहे करण्यासाठी. काजलला रेस्ट सांगितलेली, आराम सांगितलेला आहे जास्त, त्यामुळं म्हणजे थोडंफार नॉर्मली असं करते ती, पण जास्त वजन वजनाचं काम वगैरे ते सांगितलेलं नाही आहे, है ना.
जास्त आरामच केला मी.
आरामच सांगितलेला आहे. वजनदार वस्तू वगैरे उचलायची नाही, कपडे वगैरे जास्त पिळायचे नाही, ते काय
बसून धुवायचं नाही म्हटले, ताण नाही द्यायचा म्हटले खूप धुवायचे त्याच्यामुळे.
तर त्यामुळं मी स्पेशल काजलसाठीच घरी आहे, नाहीतर म्हणसाल तुम्ही कामाला जात नाही का कुठं, त्यामुळं.
चला तर मग बघत राहा व्हिडिओ, असंच कमेंट करा चांगल्या छान छान, आणि तुमच्या कमेंटला आम्ही नक्कीच रिप्लाय करू, स्पेशल व्हिडिओ बनवू. आणि त्या ताईला ताईला वाटलं की त्यांचा राग आला की आपण ते ते तू विचार ते तसं काही नाही ताई, राग नाही आला.
हां. नाही.
आम्ही असंच ठेवलं होतं ते, कारण तिच्या फॅमिलीविषयी आम्हाला सांगायचंच होतं.
राग नाही आला.
बऱ्याच जणांनी विचारलं होतं ना, तुमची मम्मी पप्पा बोलतात का?
बरेच जण विचारते.
मम्मी मम्मी पप्पा म्हणजे तिच्या आत्याकडेच आहे ती लहानपणापासून, त्यामुळं ती आत्यालाच आई म्हणते, त्यामुळं काही वाटलं नाही आम्हाला त्या कमेंट्सचं, आणि वाईट काय वाटण्याचं काही नाही त्यामध्ये, है ना.
मला आता त्या गोष्टीचं काय वाटत नाही एवढं. हम्म.
चला तर
वाईट नाही वाटलं काय नाही, मनावर घेऊ नका, चांगले चांगले कमेंट्स करा बस.
भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि लाईक कमी पडतात ते लाईक कमी म्हणजे कमी व्हायला लागल्या याच्यावरती.
आता ते परत आपण काय करतो, टाकतो टाकतो आणि मध्येच गॅप होतो परत, ते मग ते व्हिडिओ उशिरा पोहोचतो ना, त्याच्यामुळे मग होत असेल.
हां, माझ्या कामामुळे त्यामुळे होतं आहे ते मागं पुढं जरा. आता आहेत मी घरी तर चालू केलेत व्हिडिओ.
हम्म.
चला मग.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.